श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कहाणी ऋषीपंचमीची. आटपाट नगरामध्ये एक ब्राह्मण होता. तो शेतीभाती करून सुखाने नांदत होता. पुढे एके दिवशी काय झाले, त्याची बायको शिवेनाशी झाली. म्हणजेच रजस्वला असताना तिने घरातील सर्व कामे स्वतःच केली. विंटाळ तसाच कालवला. त्या दोषाने काय झाले, तिचा नवरा पुढल्या जन्मी बैल झाला. त्या बाईला कुत्रीचा जन्म आला. देवाची करणी दोघेही आपल्या मुलाच्या घरी होती. तो मोठा धार्मिक होता. देवधर्म करी, श्राद्धपक्ष करी. एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं. त्याने बायकोला सांगितलं, आज माझ्या बापाचं श्राद्ध आहे, खीर पुरीचा स्वयंपाक कर. ती मोठी पतिव्रता होती. तिने खीरपुरीचा स्वयंपाक केला. इतक्यात काय चमत्कार झाला, तिच्याकडून खिरीचे भांडे उघडे राहिले व त्यामध्ये सापाने गरळा टाकला. हे सर्व त्या कुत्रीने पाहिले व कुत्रीच्या मनात आले की ही खीर ब्राह्मणाने खाल्ली तर ती मर तो मरून जाईल व माझ्या मुलाला ब्राह्मण हत्येचे पातक लागेल. म्हणून कुत्री उठली व पातेल्याजवळ जाऊन उभी राहिली. ब्राह्मणाच्या बायकोला खूप राग आला. तिने जळते लाकूड घेतले नि कुत्रीच्या कमरेत मारले. तो स्वयंपाक टाकून दिला. पुन्हा स्वयंपाक केला. ब्राह्मणांना जेवू घातलं. कुत्रीला काही उष्टमाष्ट देखील घातले नाही. त्यामुळे सारा दिवस उपवास झाला. रात्रीच्या वेळी ती आपल्या पतीजवळ म्हणजेच बैलाजवळ जाऊन रडू लागली. बैलाने तिला कारण विचारले. तिने घडलेले सर्व हकीकत सांगितली व त्याला म्हणाली, आता मी काय करू? बैलाने तिला उत्तर दिले, तू आदल्या जन्मी विंटाळ घरात कालवलास, त्याचा संपर्क मला झाला. त्या दोषाने मी बैल झालो. आज माझ्या मुलाने मला नांगराला धरले, तोंड बांधून मला मारले. मी देखील आज उपाशीच आहे. आज त्याचे श्राद्ध फुकट गेले. हे भाषण ऐकून मुलाने लगेच उठून बाहेर आला. बैलाला चारा घातला, कुत्रीला अन्न घातले. दोघांना चांगले पाणी प्यायला दिले. मनात फार दुःखी झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठला, घोर अरण्यात गेला. तिथे ऋषींचा मेळा पाहिला. त्याने त्यांना नमस्कार घातला. ऋषींनी त्याला प्रश्न केला, तू असं चिंताग्रस्त का आहेस? मुलाने सांगितले, माझ्या बापाला बैलाचा जन्म आणि आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे. त्यांना मोक्ष कसा मिळेल ह्याची चिंता मला आहे. तेव्हा ऋषींनी सांगितले, तू ऋषीपंचमीचे व्रत कर. ते व्रत कसे करावे? भाद्रपदचा महिना येतो. चांदण्या पक्षातील पंचमी येते. त्या दिवशी ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावे. आघाड्याच्या कष्टाने दंतधावन करावे व त्याची प्रार्थना करावी. आवळाकाठी कुटून घ्यावी, तीळ वाटून घ्यावेत, ते केसांना लावावेत. मग आंघोळ करावी. धुतलेले वस्त्र नेसावे. चांगल्या ठिकाणी जावे.
पूजा करावी. असे सात वर्ष करावे. शेवटी उद्यापन करावे. या व्रताने काय होते तर रजस्वला दोष नाहीसा होतो. पापापासून मुक्तता भेटते. मनातील इच्छा पूर्ण होतात. मुलांचे मुलाने ते व्रत केले, त्याचे पुण्य आपल्या आईबापांना दिले. त्या पुण्याईने काय झाले? रजोदोष नाहीसा झाला. आकाशातून विमान उतरले. बैल होता तो सुंदर पुरुष झाला. कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली. दोघे विमानात बसून स्वर्गात गेले. मुलाचा हेतू पूर्ण झाला. तसा तुमचा आमचा होवो. ही साठा उत्तराची कहाणी. पाच उत्तरी सुफळ संपूर्ण. श्री स्वामी समर्थ. कहाणी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनलला करा.